हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे दुसरा दिवस गणपतींचा आणि आज आहे ऋषीपंचमी. तर हे जे काही 6-7 दिवस आहेत गणपतींचे जे आपल्या घरी आहेत, त्या दिवसामध्ये खूप सारे असे छोटे छोटे सण आहेत. त्यातला हाच एक आहे, तो म्हणजे ऋषीपंचमी. दुसऱ्या दिवशी असतो ऋषीपंचमी गणपतींच्या बरोबर. आणि आजच्या दिवशी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे ह्या काही ज्या काही बायका असतात त्यांचा हा सण आहे, ते जास्त हा सेलिब्रेट केला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास वगैरे असतो आणि काल 12 वाजल्यापासून उपवास लागलेला आहे, तो आता डायरेक्ट उद्या सुटेल त्यांचा उपवास. आणि आता ह्या उपवासामध्ये काय केलं जातं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची किंवा अजून काही वेगळं तुम्ही म्हणू शकता. पण आमच्याकडे सगळ्या बायका जमतात, भाजी वगैरे गोळा करतात. पण ह्या ज्या भाजीमध्ये आहे ना, मीठ म्हणजे मीठ वगैरे असतं, पण मसाला अजिबात आतमध्ये नसतो. तर नॉर्मल ह्या सगळ्या भेंडा असेल, तुमची हिरवा माठ वगैरे असेल, ह्या काही सगळ्या भाज्या आहेत ना ज्या कोकणामध्ये आत्ता छान घर लागायला म्हणजे ह्या दिवशी मिळतात, म्हणजे जमा करतात सगळीकडे जाऊन. भेंडे असतात, गावठी भेंडे किंवा तुरी असते, हे सगळे म्हणजे ओव्हरऑल मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये अजून असंख्य भाज्या ॲड असतात. भोपळ्याची जी पानं असतात ती असतात. तर ही जी भाजी असते सगळी एकत्र केली जाते, म्हणजे ह्या ज्या भाज्या असतात त्या कापल्या जातात आणि एक भाजी केली जाते. आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी आणि दुसरं काय असतं बरं, भाकरी असते तांदळाची, ते देवाला दाखवलं जातं आणि गणपतींना पण ते दाखवलं जातं. तर हे ऋषीपंचमी अशी सेलिब्रेट केली जाते. आणि आत्ता बायका आंघोळ करायला जातात ऋषीपंचमीची. तर जिथे कुठे विहीर असेल, जिथे कुठे वाहतं पाणी असेल, आता कोकणामध्ये आमच्याकडे परा आहे म्हणतात, सो पराने पाणी वाहतच असतं, त्याच्यामुळे परामध्ये जाऊन ते आंघोळ वगैरे करतात. तर अशी थोडक्यात ऋषीपंचमी असते. आणि जो ऋषीपंचमीचा जो काही नैवेद्य असतो, आता मी तुम्हाला सांगितला, सगळ्या मिक्स भाज्या असतात, म्हणजे एका सगळ्या मिक्स भाज्या कट करून एक भाजी बनवली जाते, त्याच्यासोबत भाकरी आणि चटणी असते खोबऱ्याची, तर ती देवाला दाखवली जाते. तर अशी थोडक्यात छानपैकी ऋषीपंचमी सेलिब्रेट केली जाते आणि गणपतीलासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. आणि आज 1.5 दिवसांचं पण विसर्जन आहे गणपतींचं. तर तुम्ही बघू शकता की मजा येते. आणखी थोडे गणपती कमी असतात पण नाचत गाचत मजा मजा येते. सो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर हे बघा आमचे गणपती बाप्पा. आजचा दुसरा दिवस आहे. छान पूजा वगैरे झाली आहे, आरती पण झालेली आहे. आणि आता थोडा वेळानंतर, आता 12 वाजलेत, सो ऋषीपंचमीवरून बायका आल्या की थोड्या वेळाने नंतर देवाला नैवेद्य दाखवलं जाईल. आणि आज नैवेद्य सगळीकडे ऋषीपंचमीचा नैवेद्य दाखवला जातो. मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही ऋषीपंचमीला जेवण केलं जातं आणि ते खाल्लं जातं. आणि सगळ्या बायका आहेत ना एकत्र मिळून हा म्हणजे जेवायला वगैरे एकत्र बसतात आणि जे काही जेवणाच्या आधीची जी काही भाजी कापणं असेल किंवा काय असेल ते पण केलं जातं. आणि आदल्या दिवशी ह्या सगळ्या भाज्या असतात ना त्या गोळा केल्या जातात, कारण की आता ह्या गावठी भाज्या असतात सगळ्या. सो गावठी भाज्या सगळीकडे मिळतात, पडवळ वगैरे सगळं मिक्स भाज्या असतात आणि मग सगळ्या मिळून एकत्र ते जेवण बनवतात आणि प्रत्येकजण मग आल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवतो. तर अशा पद्धतीने ऋषीपंचमीचा नैवेद्य दाखवला. मी तुम्हाला नंतर ऋषीपंचमीला आता आमच्या घरातल्या गेल्या सो त्या आल्या की तुम्हाला दाखवेन. प्रत्येकजणी ताट भरून देवाला नैवेद्य दाखवलं जातं, तर मी तुम्हाला दाखवेन. तर चला थोड्या वेळानंतर भेटूया.
पाय जरूर पाय नको बाळू घे.
पाय स्लिप होतोय. इकडे एका साईडला उभी राहा. पाण्यात क्लोरीन टाकलं की इथे क्लोरीन आहे. ते तिकडे. वहिनी कुठे आहे?
बघ माती किती आणले.